नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. कायदा हातात घेणाऱ्याची गय केली जाणार नाही. उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ यांचे लोकांना खडे बोल. उमरखेड तालुक्यातील चातारी येथे मागील महिन्यात दोन गटात झालेल्या हाणामारीत एक गंभीररित्या जखमी झाल्याने एका गटातील दहा जणांवर गुन्हे नोंद करण्यात आले होते, तर दुसऱ्या गटातील चार जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. परंतु मागील घटनेचा राग मनात ठेवून दोन्ही गटातील लोकांच्या एकमेकांच्या विरोधात पुन्हा पुन्हा कुरापती निर्माण झाल्याने चातारी येथे शांतता व सुव्यवस्था निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून पोलीस पथक तैनात करण्यात आले होते. आता दोन गटातील आपापसातील वाद शांत झाल्याने आज दिनांक तीन जुलै रोजी उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी चातारी येथे शांतता समितीची बैठक घेऊन गावातील लोकांना संबोधित करताना आपापसातील भांडणे दूर करून आपापल्या कुटुंबाकडे लक्ष द्यावे, भांडण करून पोलीस स्टेशनला आल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही. तसेच नवयुवकांनी व विद्यार्थ्यांनी मोबाईलकडे लक्ष देण्यापेक्षा आपापल्या जबाबदारीकडे लक्ष द्यावे, असे खडे बोल चातारी येथील शांतता समितीच्या बैठकीमध्ये उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी सुनावले. या बैठकीसाठी चातारी बीट जमादार नरेंद्र पुंड, ब्राह्मणगाव व विडूळ बीट जमादार दिलीप चव्हाण, खुफिया पोलीस संतोष राठोड, तसेच गावातील माजी पोलीस पाटील शिवाजीराव माने, पोलीस पाटील सतीश कदम, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीधर पाटील माने, उपसरपंच अमोल माने, ज्येष्ठ नागरिक बापूराव माने, चंद्रकांत पवार, नारायण माने, गजानन माने, पत्रकार राजेश कदम तसेच गावातील नागरिक व युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी उपसंपादक राजेश कदम.
आहे. त्याबद्दल माझं असं मत आहे की सर्वांनी त्यांच्या त्या तक्रारीकडे लक्ष न देता आपले जे कामं आहे ते कामं करत गेलं पाहिजे आणि गावात जास्तीत जास्त शांतता कशी राहील याबद्दल सर्वांनी नियोजन केलं पाहिजे. आता जवळपास माझं लोही गाव, माझं मूळ गाव लोही, दहा हजार लोकसंख्येचं गाव. त्या गावामध्ये तीन मस्जिद आहे, एक महादेवाचं मंदिर आहे, एक रामाचं मंदिर आहे, हनुमानाचे मंदिर तीन ते चार आहे. मोठे मोठे मंदिर आहे. आपल्या गावात कसं मंदिर आहे हनुमानाचं, आपलं हनुमानाचं.
मंदिराने.
बरं, सर्वात महत्त्वाचं जसं आता आमच्या बीट अंमलदारांनी सुद्धा सांगितलं की इथं मॅक्झिमम मराठा समाज आहे. अरे जातीपाती तर हे पुढची गोष्ट आहे, परंतु माणुसकी तुम्ही कधी जपणार, कधी एकमेकांना सहकार्य करणार, कधी मनाचा मोठेपणा दाखवणार आणि एखाद्याला सुद्धा जरी चुकला तरी त्याला सामावून घेण्याची आपली मानसिकता कधी दाखवणार? हाच प्रॉब्लेम आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षापूर्वी जो विषय होता किंवा त्यावेळेला जी मानसिकता होती लोकांची किंवा जो आपलेपणा होता तो नाहीसा होत आहे. मोबाईलमुळे, सोशल मीडियामुळे, जातीपातीच्या राजकारणामुळे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्याच्यात अशा प्रत्येक गोष्टीचा जर उहापोह केला तर इथं पीएच डी व्हायची वेळ आहे, मला पुस्तक लिहायची वेळ आहे. तर ह्या गोष्टी न होण्यासाठी एकमेकांना संयमानं बघितलं पाहिजे, एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. कोणी चुकत असेल तर त्याला समजावून सांगितलं पाहिजे. शॉर्ट टेम्पर होऊ नका. कायद्यामध्ये खूप प्रोव्हिजन वाढलेले आहेत. इथून त्या पोलीस कारवाईसाठी गेल्यानंतर त्या दिवसाचा तो दिवस जातो, दुसरा प्रतिबंधक कारवाईचा दिवस जातो, परत येवळ आता नवीन कायद्याप्रमाणे तहसीलदारकडे आम्हाला ऑप्शन झालाय. आता पूर्वी तहसीलदारला जामीन व्हायचा, आता आमच्या मनावर आहे, आम्ही एस पी साहेबाकडे पाठवतो, ॲडिशनल एस पीकडे. पहिलं पी आय होता तिथे, एल सी बी पी आयकडे दंडाधिकाऱ्याचे पॉवर्स होते, आता ॲडिशनल एस पी साहेबांकडे ती पॉवर गेली. दणकून दणका देणार बाबा. आता ॲडिशनल साहेब चुकला ना, पहिली चुकी, दुसऱ्यांदा तिथं वॉर्निंग देणार, याच्यानंतर काही झालं नाही पाहिजे. दुसऱ्यांदा प्रिव्हेंटिव्ह झालं ना, त्या सहा महिने वर्षभराच्या आत जर गुन्हा केला तर एका मिनिटात ते बॉन्ड कॅन्सल करून त्याची एम सी आर करून पंधरा दिवस एक महिना जेलला जावं लागेल. नवीन कायदे बदलले, सहन नाही होत, बडे बडे गेलेले आहेत कायद्याला खेटल्यानं, कायदा हातात घेतल्यानं मोठ्या मोठ्यांची जिरलेली आहे दादा. असं करू नका, हे काही कामाचं नाही, हे सहन होत नाही. आपण आता कष्ट करायचे दिवस हंगाम आला आणि त्याच्यामध्ये तुम्ही अशा गोष्टी करतात जे करणारे, परंतु त्यांना समजावून सांगण्याची किंवा त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची त्या सर्व गोष्टींना समजत नसेल, बाबा काही इश्यू होत असेल तर आम्ही आहे ना, गावात कोणी ऐकत नाही समजून चला, तंटामुक्ती अध्यक्षाचा ऐकत नाही, याचा ऐकत नाही, आम्ही आहोत ना तिथे, येऊन सांगायला पाहिजे ना की साहेब हे अशा चुकीच्या पद्धतीने चाललेले, ती सांगत नाहीत. भांडण तंटा करून काहीही होणार नाही, तुमचं आर्थिक मानसिक सर्वच नुकसान होणार आहे.